तर नमस्कार मंडळी, Traveller akshay या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण आता आलो आहोत रॉयल पंप्समध्ये. तर इकडे रॉयल पंप्स आहे आणि आपण जाणार आहोत आता उलटनला. तर इकडून आपण रॉयल पंप्सवरून आपण लेफ्ट मारून असं लेफ्टने, इकडून रस्ता खराब आहे त्यामुळे आपण इकडून जाणार आहोत. तर आपली गाडी वगैरे तर इकडे आहेच, हे बघा. अजून दोघं जण येत आहेत, त्यांच्याबरोबर आपण निघतोय. आणि आपला श्लोक, अजून दोघं जण येत आहेत. तर अजून एक बाईक आलेली आहे आपली आणि आता आपण जाऊया पुढे. हे घे पकड,
आता पाऊस पडतोय भिजवल,
असू दे, भिजू दे,
तो मरणार आहे तिथे बाबा.
तुला माहिती ना रस्ता, पाडू नकोस फक्त एवढंच आहे. तर मंडळी आता आपण चाललोय उलटनला. कुठे तो? पुढे आहे ना?
एक नंबर आहे ना.
तर इथे आता आपण पोहोचलोय आणि इथे आता सगळं हे बाईक पार्किंगचं आहे. तर इथून असं इकडून पवईकडून रोड आलाय. हा जो रोड आहे तो पवईकडून आलाय आणि हा जो आहे तो आरेमधून आलेला आहे. तर इकडून बांगुडाला जायला पण रोड आहे आणि इकडून उलटनला जायला पण. इकडून असं जायचं आहे गल्ली गल्लीमधून. इकडे दुकानं वगैरे सगळं आहे, तुम्हाला खायला वगैरे भेटेल, घेऊ शकता तुम्ही.
Right right.
Public भरपूर आलं इकडे. तुम्ही असा 5-10 मिनिटाचा ट्रेक आहे. 5-10 मिनिटाचा ट्रेक करून गेल्यावरती पुढे व्ह्यू पॉईंट येतो तो. काय मस्त असा नजारे आहेत. तर आता इथे मध्ये वॉटर क्रॉसिंग आहे एक, त्याच्यामधून जायचं आहे. वॉटर क्रॉसिंग आहे, त्यामधून जायचं आहे.
खत्म कर या खत्म, बाहर जाके पिया तो भी चलेगा.
हा नाही ना,
पाऊस नाही
पाणी नाही, ओव्हरफ्लो नाही झाला अजून. यार, मागच्या रविवारी आलो तेव्हा पण असंच झाला.
तर उलटनचा जो धबधबा आहे तो ओव्हरफ्लो नाही झालेला आहे, पाणीच नाही आहे त्याला. पाऊसच नाही झाला एवढा तर कसं पाणी येईल? ह्याला तरी कुठे पाणी आहे वाळायला.
पानी बैठ के
मग मस्त असा व्ह्यू दिसतोय एकदम भारी. इकडे आहे रॉयल पंपचं हॉटेल. ह्याला पूर्ण वाहून जातं असं पाणी इकडून, भरपूर पाणी असतं ह्याला.
4-5 हजार, 6 हजार खर्चा होने का चलेगा. हाँ, तो उसके लिए हम आगे जा ही नहीं रहते, क्यों आगे देंगे?
अच्छा कि पानी थोड़ा थोड़ा प्रॉब्लम है, पानी कम हो गया।
हा थांब जरा इकडून. हे बघा, हा तो व्ह्यू पॉईंट आहे इकडून. इथून पाणी खाली ओव्हरफ्लो होतं.
त्या वरती हो खालती गेले बघायला.
अरे निल्या पण आला होता त्या दिवशी, पाणी होतं.
बांगोड्या बांगोड्या.
तो त्या साईडला गेला असेल.
तरी पण घरं भरपूर आहेत या साईडला पण. जंगल तर एकदम खतरनाक आहे.
खाली बघून चाल.
बांगोडा या साईडला पण तिकडे भरपूर आहे. बघा इकडे कसे एन्जॉय करतायत.
मग कशाला?
हा उपवन तलाव आहे ना?
हा पवई
उपवन तलाव आहे ना? पाणीच नाही आलं. लांब आहे रे बांगोडा, लय चालायला लागतं तिकडे. हे कसं थोडंफार जवळ तरी आहे, बरोबर की नाही?
मग बांगड्याला लय चालायला लागतं. हे ना याच्यावर पाणी असं येतं ना, एक नंबर वाटतं रे.
पाणी नाही आहे जास्त, तर छान आहे एकदम प्लेस, एकदम भारी आहे.
काय तुमचा
म्हणजे याच्यात पाणी साठल्यानंतर याच्यात पोहतात.
नाही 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 नाही, साठत नाही ते पाणी, इथलं निघून जातं ना.
निघून जातं खाली पाणी.
असं वगळ होतो.
कोण इकडून वाहून जायला नको म्हणून या जाळ्या लावलेत.
सगळ्या जाळ्या लावल्या खाली कर.
एवढा पाणी असतो हा पुरा पॅक.
हा मग ह्याच्यापेक्षा जास्त असतं, इकडून जातं असं पाणी बाजूनी पण. ह्यावेळी पाऊसच नाही एवढा पडला तर काय इकडे.
नाही, आता आता 4-5 दिवसात येईल बाहेर.
हा पाऊस जोरात झाला अजून 2-3 दिवस तर मग होईल. पवई तलाव इकडून लागतो. पवई तलावचा व्ह्यू आहे इकडे.
हा बघा, बघा व्ह्यू पवई तलावचा. भरपूर पब्लिक येते इकडे पोहायला, पोहतायत आतमध्ये. इकडून असं पूर्ण पाणी ओव्हरफ्लो होतं ना, तर इकडून असं खाली जातं. इकडे ते असं बनवलं आहे, व्ह्यू पॉईंट आहे हा, पण इकडे पाणी ओव्हरफ्लो होत नाही यावेळेला, त्याच्यामुळे थोडं कमीच आहे. हे बघा कसा व्ह्यू आहे, एकदम मस्त. हा उलटण बोलतात. तर तुम्ही आरेमधून आणि पवईवरून जरी आलात तरी तुम्हाला इथे येता येऊ शकतं. नाही, मुंबईपासून काय जास्त लांब नाही आहे, जवळच आहे, त्याच्यामुळे एकदम इझिली येऊ शकतो आपण. इकडे ते पवईचं गार्डन आहे या साईडला आणि इकडून ते निटी वगैरे त्या कंपन्या आहेत ना, त्या सगळ्या तिकडून लागतात. इथून पूर्ण पवई तलावचा पूर्ण व्ह्यू दिसतो इकडून. बघा त्या साईडला, तिकडे त्या साईडला पवई आहे. इकडे येताय तर काळजी घेऊ, काळजी म्हणजे काळजीपूर्वकच राहायचं मेनली. हे बघ काय चाललंय, <laughs> सगळे 31 आताच बनवतायत.
गटारी स्पेशल आहे. गटारी गटारी.
तो आन तो देव नको, रुकना, मेरे को ही बोल रहा है.
पाऊस आला नाही ना रे.
मस्त जंगल हिरवगार झालंय पण.
गावाला जाम पाऊस आहे, गावाला आपल्या खूप पाऊस आहे घरी बोलतो.
आपला प्लॅन फ्लॉप झालेला आहे आणि आपण चाललो आता रिटर्न घरी. वॉटर क्रॉसिंग करतोय आता. अरे इकडे जास्त पाणी आहे, इकडून चल.
आज
वॉटर क्रॉसिंग मधून जातोय बघा, वॉटर क्रॉसिंग.
हमार साड़ू है
अरे हिंग्या
हमार साड़ू है वही रामेश्वर के लव मैरिज से शादी किए रहे, उनका लड़कियों
लेकिन तो हॉटेल लेने का लेकिन रेत्या टाकले पायातून.
4 साल 5 साल पहले दिन भर पियत रहा वही के
पोलीस पण आले,
आली.
लड़का छुपा ना हमरे साड़ू।
काय बोला भाऊ, कोण
उचललाच नाही मी. म्हणजे इथले पण कट झाला.
झाड एकदम बघ कसं खतरनाक दिसतंय. अंधार झालाय आणि आरेचं जंगल पण काय कमी घनदाट नाहीये आतमध्ये. आरेचं जंगल पण किती वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं आहेत बघ ना. हो बकरी चरते इकडे. तर श्लोक काय झालं, मूड ऑफ झाला? धपक्यामध्ये उतरायचं होतं ना तुला? <laughs>
तो आपला जाऊन उपासना तरी करतो. इकडून ये इकडून ये, इकडून ये तर चल. तिकडून पाहिजे असेल.
तडफडतंय किती.
माझा बाजूला आहे ना, गांडूळ खायला गेला होता.